सेवकाच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. त्याला पहिलं ही विचारा की तू ज्या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी याच्या नादाला लागून तू भाजपमध्ये गेला, ते तुझा नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, अमित शाह बांगलादेशमध्ये जाऊन त्या बांगलादेशीयांचं हातपाय धरण्याचं काम ते करतात. त्याच्यामुळं पहिलं तिथं काय झक ही बघ म्हणावं, तिथं कशाला पाय दाबण्याचं काम करते, चपली सगळं पाया पडण्याचं काम करते, ती त्याचं पहिलं उत्तर दे, मग इथं किती आली काय आली ती त्याचं मोजमाप करू आपण.
काँग्रेसने स्कीम आणलेली आहे 1 लाख रुपये गरीब महिलांना देणार अशी, पण देवेंद्र कोठे यांचा आरोप आहे की मुस्लिमांना चार चार बायका आहेत, काँग्रेसचा सरळ सरळ हा मुस्लिमांना फायदा देण्यासाठी ही स्कीम राबवली असं त्यांचा आरोप आहे.
मुळामध्ये देवेंद्र कोठे यांना जर जरा लाज आबरू शिल्लक राहिली असती तर ते असं बोललेच नसते. भाजपच्या गोट्यामध्ये जाऊन त्यांना भाजपची नशा चढलेली आहे. ज्या देवेंद्र कोठे यांनी वर्षानुवर्ष इथल्या solapur जिल्ह्यातल्या मुसलमान बांधवांनी मताचा राजकीय तुकडा टाकून त्या तुकड्यावर जगत आलेला, राजकारण उभा केलेला, त्या मुसलमान बांधवाच्या मतावरती ही माणूस आता राजकारणामध्ये आहे, राजकारणामध्ये जिवंत राहिला. नाहीतर या देवेंद्र कोट्याला कुणी कचऱ्याच्या डब्यात देखील त्याला दिसला असला अशा ठिकाणी घाणीच्या ठिकाणी ते पडलेला राहिला असता. फक्त त्याचं राजकारण या solapur जिल्ह्यातल्या मुसलमान बांधवांच्या जीवावरती जिवंत राहिलं, या देवेंद्र कोट्याने विसरून जाऊ नये.